नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. आणि हे बघा आमची फजिती. देवांश, तोंडावर नको घेऊ पिशवी. फजिती आहे बघा आमची, आता दाखवते तुम्हाला. बाहेर चालू आहे, खूप पाऊस चालू आहे बाहेर आणि एक रिक्षा पण थांबे ना आम्हाला घरी जाण्यासाठी. हे बघा, तिला भूक लागली आहे, खाती आहे पॉपकॉर्न. डोक्यात पिशवी घातली. म्हणलं अंशिकाचे पप्पा नेमकेच आले, ते पण खूप भिजून आले आणि बाबा पण थांबले होते आमच्याजवळ. तर त्यांना म्हणलं अगोदर बाबांना सोडून या, कारण ना पाऊस खूप आहे आणि इतक्या जणांना गाडीवर पण बसता येणार नाही. त्यामुळं म्हणलं मी आधी बाबांना सोडून या. बघा, आलेले आहेत ते. हे बघा कार्टून. चला, आता आम्ही घरी जातो. एकदा छत्री घेऊन आले, जातो घरी. असा पाऊस आहे डेंजर बघा. चालायचा, घरी जातो, मग भेटतो तुम्हाला. बघा, आम्हाला झालेला आहे उशीर. आम्ही काही डेकोरेशन केलं नाही. डेकोरेशन जेवढं केलं तेवढं. देवांश सगळं काढून टाकतोय. पाऊस पाऊस चालू आहे, त्यामुळे अंशिकाची शाळेला पण सुट्टी दिली आज. आवरलंय पण पावसात चालू आहे, काय करावं परत ये ये जा जा. चला चला, चावी घेतली का हो? चला. हा, घेतली. चला सर, आजीला टाटा करा. चला. हा, रडक्या पप्प्या द्या. चला, आजीजवळ एक राहायचं ना. चप्पल घाल तू पायात. इतक्या वेळ काय देत होता? त्रास नाही देत. चल बाळा लवकर. डब्बा घेतला तुमचा? माझ्या शाळेला दांडी मारली ना? हम्म? कशाची सुट्टी आहे आज? कशाची कशाची आहे पण? मुंग्या जाऊन उठ. कशाची सुट्टी आहे ते तर सांग. सुट्टी आहे. पावसामुळं अंशिकाला म्हणलं आज जाऊ नको आणि बाबांना पण जायचं होतं नगरला, तिला आणायला पण कोणी नव्हतं. त्यामुळं आई म्हणे जाऊन द्या आजच्या दिवस, तिला घेऊन जा सोबतच. असं आहे बघा, पावसानं खूपच राडा केलाय. देवांश, देवांश, बास ना. हे इथं खेळतात ते. ही मॅडम झालेली आहे आणि देवांश शाळेतला विद्यार्थी आहे ना. डुग्गू, मी बोलते तुझ्या संग, इकडं बघ.
इकडे या बरं, मी काय विचारते. आला का? रुमाल कुठे? मला लई सर्दी झालेली आहे, काय कराव? सर्दी काही बरीच व्हायना. अंशिकाची बरी झाली पण देवांची सर्दी काही बरीच होत नाहीये.
दादा औषधच नाही पेत.
दादू पिला औषध, तू पित नाहीये.
माझं तर खोकला बरं पण झालं.
बरं पण झालं ना. अंशिकाचे ना डोळेच खूप सुजतात, का बरं तेच समजत नाही. सो इथं हे पूर्ण सुजतात ते.
बघते बघते.
मोबाईल कुठं बघती ग आता? पहिले इतका मोबाईल पण नाही बघत तू. फक्त जेवूस तरच मोबाईल बघते. ते पण सवय कमी करायची आहे, पण ते संध्याकाळी इथून गेलं ना असं रडायचं चालू होतं दोघांचं पण, भूक लागते मग इतकं रडणं चालू करतात ना, मग ते मोबाईल द्यायल्याशिवाय पर्यायच नसतो. मला पण थोडंसं सर्दीचं हे जाणवतंय आता. बघा कसे खेळतात बघा.
उंचावर आपले हात उंचावर.
हा पुढं म्हण ना तू, तोड ते, तोड तोड तोड, हा ठेवू नको ते, तोडून टाक. तोडलं ना ते, पट्टी तोडली ना तू ही.
मॅडम कडे दे.
फेकून दे बाहेर, फेकून दे. मारताना एकामेकाला फेकून द्या. अशी मुलं येते. इकडे या बरं, मी काय विचारते तुम्हाला, इकडे या. 2 मिनिटं इकडे या. अंशिका, अंशिका, 2 मिनिटं, 2च मिनिटं.
नाही नाही पण.
मी काय विचारते ऐकता आधी. जाऊन द्या, मी चहा नाही घेऊन देणार तुम्हाला. मी तुम्हाला चहा नाही घेऊन देणार, माझं ऐकत नाही ना, चहा नाही तुम्हाला प्यायला. ऐका हे बघा, चहाचा लय लवर आहे हा, याला लय चहा आवडतो प्यायला. तुझी जीभ दाखव बरं मला. हे बघ किती तोंड आले. आकर मोठा, आकर मोठा. गणपती बाप्पाचे फुलं कोणी काढले? हे बघा, फक्त ते 4-5 फुलं होते तितकंच डेकोरेशन केलं, बाकी काही नाही केलं डेकोरेशन आम्ही. हे देवांश ना सगळं काढून घेतोय.
मी पण काढून घेते.
हिला समजतं यांना दोघांना, तरी पण ते तेच करतायत. आणि नेमकं काय झालं, हा टेबल आहे का, याच्यावर आम्ही दरवेळेस गणपती बसवत होतो. तर ते त्याच्यामध्ये असं कसं मागं भिंतीला टेकून बसवलं ना, तर समोर बरीच जागा राहत होती, यांचा हात नव्हता पुरत असा पाठीमागं. आणि ते यावर्षी तो टेबल इथं आहे ना, तर ते मशीनवर गणपती बसवलाय, तर यांचा हात असा वरती हात केला का लगेच ते डायरेक्ट गणपतीपर्यंत जातो हात. तर एक एक वस्तू काढून आणता येते, त्यामुळं काहीच लावलं नाही यावेळेस. म्हटलं जाऊन द्या साधंच. आई म्हणे काहीच ठेवू नका, एखाद्या वेळेस ते फुलं वगैरे वाढायला जाते ना, गणपतीच खाली घेते नाही. आणि देवांश करण पण तेवढं, देवांश तेवढ्या बाबतीतले. ए देवांश इकडे ये रे, 1 मिनटं इकडे ये रे, ये लवकर.
देवांश, तुला आंबटच्या बाबानं काय आणलं? हे काय आहे? काय आणलं?
ठाकली.
हा?
ठाकली.
काय?
ठाकली.
टाकली. आज तरी साखळी म्हणला. कालपर्यंत काय म्हणत होता मला आंबटच्या बा, ए ओरडू नको, मला आंबटच्या बाबानं छकुली आणली. साखळीला छकुली म्हणत होता तो. ही बघा, ही बघा, ही बदमाश कशी मारते त्याला, तिचं नाही ऐकलं की. अंशिका, त्याला मारू नको हा. देवांची कटिंग करायची आहे आता.
मम्मी, या बाबांनी मला नेऊ का म्हणलं होतं.
काय केलं का?
या बाबांनी नेऊ का म्हणलं होतं मला.
नेऊ का म्हणले होते? कोणते बाबा?
ते.
बर, जायचं नाही आहे कोणासोबत?
मी बाबा सोबत होते.
अंशिका, अंगणवाडीत काय सांगतात मॅडम? अंशिका, कोणासोबत जायचं? अनोळखी अनोळखी माणसांसोबत जायचं? हं? नाही. देवांश, इकडे मम्मी काय विचारती बघ. कोणी दिलेलं चॉकलेट घ्यायचं नाही ना? नाही. आणि मुलांना आपल्या डब्यातला खाऊ द्यायचा?
द्यायचा.
द्यायचा. अजून काय ग? काय शिकवलं होतं ग मी तुला अजून?
भाजी.
दुसऱ्या मुलांना मारायचं, अभ्यास करायचा, मम्मीला त्रास द्यायचा.
हा.
हा, मम्मीला त्रास तर खूप देतात आणि नाही द्यायचा म्हणते परत.
अजून सांग ना. मॅडमला काय म्हणायचं?
मॅडमला काय म्हणायचं?
नमस्ते मॅडम.
छान. शाळेत सू आल्यावर काय म्हणायचं?
मॅडम, मला सू आली.
Good girl. शिकवल्याला लय लक्षात राहतं आमच्या.
चला मुलांना उड्या मारा.
मॅडमची कॉपी करते ती. चला, यांचं चालूच राहील. मी भेटते तुम्हाला परत थोड्या वेळात. शिकवा मॅडम.
मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म म्हणा ना. तस्मै श्री
बघा मॅडम कशी शिकवतीये.
हाताची घडी का, हाताची घडी का, हाताची घडी का, हाताची घडी काय?
काय करते? आम्हाला करायचं आहे जेवण. बघा, आम्ही आणलेलं आहे ठेसा आणि पोळी. आज ठेसाच आणला, आम्हाला ठेसा खायचा होता आज. देवा झोपलाय आता, झोपवलंय त्याला बळजबरी. है ना अंशिका?
मी पण पांघरून आणलं.
आणलंय ना. तू पण झोपा आता जेवण केल्यानंतर. पावसाचं परत वातावरण झालेलं आहे, पाऊस येईनच बघा आता. आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मग बोल ना. काळजी घ्या. हं? सर्वांनी काळजी घ्या. मला पण सर्दी होती वाटतं, कारण खूप नाक वगैरे डोकं जाम झाले. चला, याचा व्हिडिओ इतकाच होता. कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे बघायला आवडतील ना ते नक्की सांगा, कोणत्या विषयावर कसे. चला, सगळ्यांनी काळजी घ्या. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.